श्री स्वामी समर्थ. तुमचं दारिद्र्य दूर करायचं असेल तर तुळशीजवळ ह्या 3 गोष्टी आवर्जून ठेवा. तुळशीजवळ 3 वस्तू ठेवल्याने घरामध्ये प्रसन्नता आणि शांती राहते. तुळशी पूजनामुळे मन प्रसन्न तर होतेच, शिवाय दुःख दारिद्र्यसुद्धा दूर होते. यासाठी सांगितलेल्या ह्या 3 गोष्टी न विसरता तुळशीजवळ आवर्जून ठेवा. भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 3 वस्तू. हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. आयुर्वेदिक फायदेही आपणास माहीत आहेत. शिवाय तुळशीला धार्मिकदृष्ट्या मातेसमान मानले जाते. ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनियमाने पूजा होते त्या घरामध्ये दुःख दारिद्र्य कायमचे निघून जाते आणि माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो. यासाठी तुळशी पूजेमध्ये काही गोष्टी समाविष्ट करणे खूप गरजेचं आहे. तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीचा विवाह शालिग्राम यांच्याशी झाला होता. शालिग्राम हे भगवान विष्णूचे रूप होते, त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करायचं असेल तर तुळशी अर्पण केली पाहिजे. तुळशीचे पावित्र्य एवढं आहे की कितीही पंचपक्वान्नाची थाली जरी तुम्ही भरून ठेवली तरीही तुळशी दलाशिवाय तो नैवेद्य अपूर्ण समजला जातो. तुळशीच्या छोट्याशा पानाने नैवेद्याला पूर्णत्व येते आणि त्या भोजनात प्रसादत्व उतरते. तीर्थात देखील तुळशीचे पानं घालून मगच ते तीर्थ प्राशन केले जाते. रोज सकाळी तुळशीचे 2 पाने चावून खाल्ल्यास सर्व प्रकारच्या रोगांना कायमचे दूर ठेवता येते. असा महिमा आहे तुळशीचा. ज्या घरामध्ये तुळशी असते त्या घरामध्ये वातावरण शुद्ध होते. म्हणूनच तुळशीचा आसपासच्या परिसरात देवी देवतांचा वास असतो असं मानले जाते, कारण ते वातावरण देवी देवतांनी आकर्षित करते. म्हणूनच तो परिसर कायम स्वच्छ आणि पवित्र ठेवावा. तुळशी जेवढी पवित्र आहे तेवढीच तिची डहाळी, फांद्या, मंजिरी आणि माती देखील पवित्र मानली जाते, कारण त्या मातीमध्ये तुळशीचे मूळ रुजलेलं असते. म्हणूनच कोणत्याही शुभकार्याच्या वेळी तुळशीच्या कुंडीतील माती कपाळी लाहावी. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही मातीचा टिळा आपल्या कपाळी लाहावा. याने येणाऱ्या अडचणी म्हणजे कामात येणाऱ्या अडचणी किंवा पैशाची समस्या असेल तीसुद्धा दूर होईल. तुळशीच्या रोपात अकारण वाढलेले तण उपटून फेकून न देता ते गवत जर तुम्ही एका कागदाच्या पुडीत बांधून आपल्या तिजोरीत ठेवले तर तुमच्या पैशासंबंधित समस्या दूर होतात. ते जे गवत आहे ते तुळशीच्या सानिध्यात आल्याने त्या अकारण वाढलेल्या गवतालाही लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झालेला असतो. म्हणून ते गवत आपल्या तिजोरीत ठेवल्याने धनवृद्धी होते. तुळशीजवळ रोज संध्याकाळी जर तुम्ही दिवा लावला आणि दिव्याच्या खाली मंगल कळशाखाली जसे आपण तांदूळ ठेवतो तशीच जर धन्याची छोटीशी राशी ठेवली तर ते दृश्य पाहून माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. दिव्याच्या स्वच्छ प्रकाशात ते धान्य छोट्या जीव जंतूंना मिळते आणि आपल्या हातून सत्कर्म घडते. तुळशीची मंजुरी भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे. म्हणून रोजच्या देवपूजेत तुळशी दलाबरोबर मंजिरी असल्यास भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त होतो.
तुळशी ही संजीवनी आहे, तिचे पावित्र्य कायम राखावे. तुळशी माला धारण करणाऱ्यांनी मद्यपान तसेच मांसाहार यांचे सेवन करू नये. हे नियम जर तुम्ही पाळले असता तुळशी मातेचा आशीर्वाद आणि माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होते. त्याप्रमाणे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या परिवारावरती राहतो. तर स्वामी भक्तांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.